नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधील अत्यंत महत्त्वपूर्ण असे नेते म्हणजेच प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल. केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेलांना राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यावेळीच पक्षातील पवारांचे उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळेंसोबत प्रफुल्ल पटेल यांचं नाव निश्चित झालेलं आपल्याला समजलं. राष्ट्रवादीच्या स्थापनेच्या आधीपासूनच ते शरद पवारांच्या सोबत होते. त्यामुळे पवार कुटुंबाबाहेरील राष्ट्रवादीचा सर्वोच्च नेता म्हणजे कोण तर प्रफुल्ल पटेल. राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा होत असलेल्या दिवसाचा लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनी, कारण पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कार्यकारी अध्यक्षांची घोषणा त्यांच्या नावाने केली. शरद पवारांनी जेव्हा काँग्रेस सोडून राष्ट्रवादी पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा पवारांसोबत पटेल यांनीही काँग्रेसचा रामराम ठोकले होते. मात्र पटेल हे त्यापूर्वीपासूनच पवारांसोबत राहिले होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जवळच्या दोन व्यक्ती म्हणजे शरद पवार आणि मनोहरभाई पटेल. प्रफुल्ल पटेल हे याच मनोहरभाईंचे सुपुत्र. चव्हाणांच्या घरी जेव्हा या नेत्यांच्या बैठका होत तेव्हा कित्येक वेळा मनोहरभाई प्रफुल्ल यांना घेऊन जात. प्रफुल्ल पटेल अवघ्या तेरा वर्षांचे असताना मनोहरभाईंना निधन झालं. त्यानंतर प्रफुल्ल यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. मुंबई विद्यापीठातून त्यांनी कॉमर्समधून पदवी घेतली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुन्हा एकदा शरद पवारांसोबत येत प्रफुल्ल पटेलांनी राजकारणात प्रवेश केला. यावेळी शरद पवारांच्या जवळचे मानले जाणारे दोनच नेते होते, ते म्हणजे सुरेश कलमाडी आणि प्रफुल्ल पटेल. मात्र नव्वदच्या दशकात काही कारणामुळे कलमाडी आणि पवार यांच्यात दुरावा निर्माण झाला. अशावेळी प्रफुल्ल यांनी पवारांची साथ सोडली नाही. प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत राजकीय वाट धरली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली गोंदिया नगर परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवडून देखील आले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये बाजी मारून दहाव्या लोकसभेवर ते निवडून गेले. पुढे एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ते अनुक्रमे अकराव्या आणि बाराव्या लोकसभेवर देखील निवडून गेले.
प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये कित्येक संसदीय समित्यांमध्ये भूमिका बजावली. दोन हजार साली महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी राज्यसभेवर निवड करण्यात आली. दोन हजार सहा साली पुन्हा एकदा ते राज्यसभेवर निवडून गेले. त्यानंतर दोन हजार नऊ साली पंधराव्या लोकसभेसाठी त्यांची पुन्हा एकदा निवड झाली. पुढे दोन हजार सोळा साली परत ते राज्यसभेवर निवडून गेले. दोन हजार चार ते दोन हजार अकरा दरम्यान ते नागरी विमान वाहतूक मंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात सरकारने देशांतर्गत विमानसेवा दे क्षेत्रातील थेट विदेशी गुंतवणूक चाळीस टक्क्यावरून एकोणपन्नास टक्क्यांवर नेली होती. यानंतर त्यांची नियुक्ती अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री या पदावर करण्यात आली. केंद्रीय मंत्रिमंडळात अनेक पदांवर प्रफुल्ल पटेल यांनी काम केलं आहे. दोन हजार बारा ते दोन हजार बावीसपर्यंत ते भारतीय फुटबॉल फेडरेशनचे अध्यक्ष होते. मात्र या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. त्यामुळे दोन हजार बावीस साली त्यांना पदमुक्त करण्यात आलं. या व्यतिरिक्त पटेल चॅरिटेबल ट्रस्ट, गोंदिया शिक्षण संस्था, Gondwana club, Nagpur Lions international club, cricket club of Mumbai, Mumbai cricket association या सर्व संस्थांचे ते चेअरमन आहेत. राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पटेलांची निवडणूक करण्यात आली होती. शरद पवार यांनी याबाबत घोषणा केल्यानंतर पटेलांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं होतं की सुरुवातीपासून ते राष्ट्रीय पातळीवर काम करत आलेले आहेत. ते पहिल्यापासूनच राष्ट्रवादीची जबाबदारी सांभाळत आलेले आहेत. शरद पवारांनी दिलेल्या कोणत्याही जबाबदारीला त्यांनी पूर्ण केलेले आहे आणि यापुढेही ते पार पाडतील. मात्र अगदी काहीच दिवसात शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये वितुष्ट आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची उभी फूट पडली. मुख्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार यांच्याकडे गेला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार नावाने नवीन तुतारी चिन्ह मिळालेले पक्ष हे शरद पवार यांना मिळाले. सध्या प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांच्या नेहमीच निशाण्यावर पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ही होती प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल.